मधला प्रत्येक डाऊट मित्रांनो मी या ठिकाणी सॉल्व्ह करत आहे. तरी पण काय डाऊट वाटला मला बिंदास कॉल करा. भरपूर महाराष्ट्रातील विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी कॉल करत आहेत, त्यांच्या शंका विचारत आहेत आणि विचारल्या पाहिजेत, कारण चुकीचा फॉर्म भरू नका. व्हिडिओमधून तर तुमचे सगळे डाऊट क्लिअर होत आहेत, चांगली गोष्ट आहे. आज आपण हे सगळे डाऊट तुमच्या या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. नंतर आपण रात्रीच मित्रांनो अर्ध्या तासाचा हा व्हिडिओ तुम्हाला बनवून दिलेला आहे की फॉर्म भरण्याच्या अगोदर मित्रांनो हा व्हिडिओ पाहूनच फॉर्म भरा असं टायटल आपण त्या व्हिडिओचं दिलेलं आहे, कारण नंतर पश्चाताप करण्यात काहीच अर्थ नाही. कारण धडाधड धडाधड न्यायालय काय करतं मित्रांनो, फॉर्म रिजेक्ट करत असतं. त्यामुळं न्यायालयामध्ये फॉर्म ॲक्सेप्ट होणं हीच मोठी गोष्ट असते. त्यानंतर परीक्षा आहे मित्रांनो, त्या फॉर्म ॲक्सेप्ट होण्यासाठी न्यायालय खूप बारीक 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 या ठिकाणी मित्रांनो त्यामध्ये चाचपत असतं. त्यामुळे आपण काय करायचं आहे तर डिटेलमध्ये फॉर्म अर्ध्या तासाचा त्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. तर प्रत्येकाला विनंती की अगोदर तो व्हिडिओ पहा आणि नंतरच या ठिकाणी फॉर्म या ठिकाणी भरून घ्या. भरल्यानंतर तुम्हाला परीक्षेचा पॅटर्न पाहण्यासाठी मित्रांनो आपण मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी जशाच्या तशा स्पष्टीकरणासह टाकलेल्या आहेत. ऑनलाईन या ठिकाणी तुम्ही मोफत पाहू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, तर तात्काळ तुम्ही त्या प्रश्नपत्रिका सुद्धा पाहून घ्या. लिपिकचा फॉर्म भरला असेल तर लिपिकच्या या ठिकाणी आपण काय केलेले आहेत, प्रश्नपत्रिका टाकलेल्या आहेत जशाच्या तशा. आता लेटेस्ट दोन हजार पंचवीसला पाठीमागे दहा ऑगस्टला झालेला लिपिकचा पेपर टाकलेला आहे. त्यानंतर पाच मे दोन हजार चोवीसला आता झालेला मित्रांनो शिपाई भरतीचा या ठिकाणी आपण पेपर या ठिकाणी टाकलेला आहे, तर तो सुद्धा या ठिकाणी पाहून घ्या. आणि भरपूर विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. लक्षात ठेवा, न्यायालय भरतीचा एक पॅटर्न असतो आणि तो प्रत्येक वर्षी मित्रांनो सारखा राहतो, त्यामुळे तो पॅटर्न फॉलो करा, कोणतीही रिस्क घेऊ नका. संधी वारंवार येत नसते, ट्रायल अँड एरर करत राहू नका. याच्या व्यतिरिक्त काहीच रेफर करू नका मित्रांनो. आपण जे दोनशे चाळीसमध्ये दिलेलं आहे याच्या व्यतिरिक्त काहीच रेफर करू नका. हे का सांगत आहे, कारण हे प्रूव्ह केलेलं आहे मित्रांनो. आपण पाठीमागची जी न्यायालय भरती झालेली होती, विद्यार्थ्यांनी जे या ठिकाणी अभिप्राय भरभरून पाठवलेले आहे, त्यांच्या या ठिकाणी जे लिस्ट लागलेली होती सिलेक्टेड लिस्ट, तर त्या लिस्टमध्ये डायरेक्ट त्यांनी त्यांचे नंबर या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून या ठिकाणी पाठवलेले आहेत की सर माझं या ठिकाणी लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, माझं या ठिकाणी काय झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे. मग ते शिपाई भरतीसाठी असू द्या किंवा या ठिकाणी लिपिक भरतीसाठी असू द्या. आणि भरपूर मनापासून विद्यार्थी सांगत असतात की सर आपण दिलेल्या नोट्समधूनच सगळं आलेलं होतं, खूप उपयुक्त ठरलेलं आहे. आणि या तर वेळेस आपण प्रश्नपत्रिका पण वाढवलेल्या आहेत, व्हिडिओ लेक्चर पण वाढवलेले आहेत आणि नोट्स पण भरपूर या ठिकाणी अपडेट करून दिलेले आहेत. त्यामुळे या तर वेळेस मित्रांनो पाऊस पडणार आहे सिलेक्शनचा. फक्त आता गरज आहे मित्रांनो तुम्ही योग्य ते या ठिकाणी निर्णय घेण्याची, तुम्ही काय वाचता हे महत्त्वाचं आहे. आणि फी म्हणाल तर आपण एकदम माफक फीमध्ये, ओके, एकदम माफक फीमध्ये मित्रांनो तुम्हाला दिलेलं असतं. गेल्या वर्षी सुद्धा एकदम माफकमध्ये फी ठेवलेली होती, त्यामुळेच विद्यार्थ्यांनी एवढा या ठिकाणी मित्रांनो ॲडमिशन घेतले होते. कारण विद्यार्थी अगोदर फी बघतो की बाबा मला परवडतंय का, आणि आपण एवढ्यासाठी मित्रांनो फी कमी ठेवतो की कोणालाही विचार करावा लागू नये, क्वालिटी कंटेंट घेण्यासाठी कोणालाही विचार करावा लागू नये की मी या ठिकाणी घेऊ का नको. कारण या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत हा पॅटर्न पोहोचवायचा आहे आणि त्यांचा या पद्धतीने मित्रांनो लिस्टमध्ये नाव आणायचं आहे. तुम्ही सुद्धा तुमचं लिस्टमध्ये नाव आलं रे आलं की मला पहिला काय करायचं मित्रांनो, स्क्रीनशॉट काढून पाठवायचे, सर माझं लिस्टमध्ये नाव आलं. तुम्हाला पुढच्या प्रोसेससाठी पूर्ण या ठिकाणी सहकार्य असणार आहे. फायनलपर्यंत जाण्यापर्यंत सगळं सहकार्य मित्रांनो आपलं असणार आहे. मग ते चापल्यता चाचणी असू द्या, टायपिंग टेस्ट असू द्या, मुलाखत असू द्या, सगळं या ठिकाणी तुम्हाला पुरेपूर या ठिकाणी माझा या ठिकाणी काय असणार आहे मित्रांनो, रिस्पॉन्स असणार आहे. त्यामुळं आपण मित्रांनो या पद्धतीने प्रश्नपत्रिका तुम्हाला मोफत घेतलेल्या आहेत यूट्यूबला, ते बघा. मोफत फॉर्म कसा भरावा त्याबद्दल गायडन्स केलेला आहे, सगळं काही तुम्हाला ए टू झेड देतोय. आणि त्यानंतर एवढ्या कमी फीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपण काय करतोय, सिलेक्शन या ठिकाणी देत आहे. तर याचा सुद्धा तुम्ही काय करा, लाभ घ्या. ठीक आहे सर, तुमच्यामुळे सिलेक्शन झालं, तुमच्या कोर्सचा खूप फायदा झाला, thank you sir. Okay, विक्र विशाल यांचा विशाल यांचा या ठिकाणी आपण बघू शकता या लिस्टसह या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. म्हणजे एवढं सांग एवढ्यासाठी सांगतोय की कुठेही भरकटू नका. ठीक आहे, कारण एकदा तुम्ही भरकटला की ही संधी मित्रांनो तुमच्या हातातून जाण्याची शक्यता असते. काय वाचता, ओके, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. किती वेळ वाचता हे त्यानंतरचा प्रश्न आहे, परंतु तुम्ही काय वाचता हे अत्यंत या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्यामुळं व्यवस्थित या ठिकाणी तुमची तयारी चालू राहू द्या. त्यासाठी आपली ही न्यायालयाची परिपूर्ण बॅच आहे. फक्त दोनशे चाळीसमध्ये व्हिडिओ लेक्चर, नोट्स, प्रश्नपत्रिका, ए टू झेड सगळं काही मर्यादित काळासाठी ऑफर आहे, फक्त दोनशे चाळीस. कधीही कोणत्याही क्षणी मित्रांनो ही जी ऑफर आहे ती नऊशे नव्याण्णव होणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळं सध्या फक्त दोनशे चाळीसमध्ये आपली ही ऑफरचा लाभ घेऊन द्या. कसं घ्यायचं हे तर तुम्हाला सांगितलेलं आहे, एकदम सोपी प्रोसेस आहे. फक्त दोनशे चाळीस बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तुम्हाला बॅचमध्ये ॲड केलं जातं, सगळं कंटेंट तुम्हाला या ठिकाणी तात्काळ दिलं जातं. काही प्रॉब्लेम आला तर हा नंबर तर माझा तुमच्याकडे आहेच, याचा स्क्रीनशॉट वाटलंच तर काढून ठेवा. सर्वप्रथम आपण पहिल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर देऊया, कारण वेगवेगळे प्रश्न आहेत. पहिल्या प्रश्नाचं उत्तर देऊया की नेमके किती फॉर्म तुम्ही भरू शकता, किती फॉर्म या ठिकाणी तुम्ही भरू शकता ते पहिल्यांदा या ठिकाणी पाहूया. तर बघा, एकूण तुम्ही पाच फॉर्म भरू शकता. कोणकोणते पाच फॉर्म भरू शकता? पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही शिपाईसाठी एक फॉर्म भरू शकता. किती? शिपाई पदासाठी फक्त एकच फॉर्म भरायचा आहे. किती? एकच फॉर्म भरायचा आहे. ओके, मग कुठं भरायचा? तर जसं की या ठिकाणी तुम्ही तुम्हाला फॉर्ममध्ये या ठिकाणी विचारलं जातं की तुम्हाला मुंबई उच्च न्यायालयासाठी भरायचा आहे, नागपूर खंडपीठासाठी भरायचा का औरंगाबाद खंडपीठासाठी भरायचा आहे. मग आपले विद्यार्थ्यांनी जर तुम्हाला वाटतं की माझा अभ्यास थोडासा कमी आहे, ओके, किंवा तुम्हाला वाटतं की मला या ठिकाणी कोणती रिस्क नाही घ्यायची, तर बिंदास तुम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या या ठिकाणी फॉर्म भरा. पण तुम्हाला वाटतं की मी नागपूरच्या जवळपासचा रहिवासी आहे, छत्रपती संभाजीनगरच्या जवळपासचा रहिवासी आहे, तर तुम्ही त्या त्या ठिकाणी प्राधान्य दिलं तरी काय प्रॉब्लेम नाही. परंतु या ठिकाणी जास्त करून जर आपण बघितलं तर पाचशे सत्तर जागा आहेत आणि पेपर एकाच दिवशी होणार आहे, लक्षात ठेवा. ह्या सगळ्यांचा पेपर एकाच दिवशी एकाच वेळेला या ठिकाणी होणार आहे. एकाच वेळेला होईल का नाही, कारण वेगवेगळ्या शिफ्ट असतात. परंतु या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला एकच फॉर्म भरायचा आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं. वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ऑनलाईन झाला तर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आणि ऑनलाईनच होणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कुठलीही रिस्क घेऊ नका. या ठिकाणी कोणत्या तरी एकाच ठिकाणी फॉर्म भरा. मुंबई उच्च न्यायालयात तरी भरा, नागपूर खंडपीठला भरा, किंवा औरंगाबाद खंडपीठला तरी भरा. म्हणजे शिपाई पदासाठी तुम्ही एक फॉर्म भरू शकता, हे कन्फर्म झालं. डबल फॉर्म भरू नका, जर तुम्ही डबल फॉर्म भरला तर बाकीची फी तुमची वाया जाईल. ओके, त्यामुळं शिपाई पदासाठी एक फॉर्म भरा. त्यानंतर आता दुसरा, मग आता शिपाई पदाला कोण भरू शकता तर सातवी पास आणि वय अठरा ते अडतीस असेल तर शिपाई पदाला भरा. आणि तुम्ही जर कॅटेगरीमध्ये येत असाल तर त्रेचाळीस पर्यंत जर तुमचं वय असेल तर तुम्ही काय करा, शिपाई पदासाठी फॉर्म भरा. दुसरा फॉर्म कुठं भरू शकता, कारण मी तुम्हाला सांगितले की एकूण पाच फॉर्म भरू शकता. मग दुसरा फॉर्म जर तुमचं ओके, पहिला फॉर्म तुम्ही कुठं भरला तर पहिला फॉर्म तुम्ही शिपाईला भरला, सातवी पास होता, वय बसत होतं, शिपाईला भरला. दुसरा फॉर्म सुद्धा तुम्ही भरू शकता, कशासाठी तर तुम्ही दुसरा फॉर्म भरू शकता मित्रांनो या ठिकाणी क्लर्क या पदासाठी, लिपिक या पदासाठी काय करू शकता मित्रांनो, तुम्ही दुसरा फॉर्म या ठिकाणी भरू शकता. लिपिकच्या पण जागा मित्रांनो जबरदस्त आहे, बॉम्बे हायकोर्टला आहेत, नागपूर खंडपीठला आहेत, औरंगाबाद खंडपीठला आहेत मित्रांनो. तर तुम्हाला वाटतं की मला या ठिकाणी अगदी जास्त जागामध्ये भरायचं तर बॉम्बे हायकोर्टला या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. वेटिंगच्या सुद्धा दोनशे जागा आहेत आणि या ठिकाणी जर बघितलं तर त्याच्या आठशे तीस या ठिकाणी जागा आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे आपण काय करू शकता, कोणत्याही ठिकाणी या ठिकाणी फॉर्म भरू शकता लिपिकसाठी. मग दुसरा फॉर्म तुम्ही लिपिकसाठी भरू शकता. मग लिपिकला काय लागतंय तर तुमचं या ठिकाणी काय पाहिजे मित्रांनो, अठरा ते अडतीस वय पाहिजे आणि कास्टमध्ये असाल तर अठरा ते त्रेचाळीस वय पाहिजे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं काय पाहिजे, ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे. तुमचं काय पाहिजे मित्रांनो, कोणत्याही शाखेतली डिग्री पाहिजे आहे. आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला टायपिंग पाहिजे, इंग्लिश टायपिंग पाहिजे आहे फोर्टी वर्ड्स पर मिनिटचं. ठीक आहे, इंग्लिश टायपिंग तुमचं काय पाहिजे, चाळीस प्र वर्ड पर मिनिटचं तुमचं इंग्लिश टायपिंग पाहिजे. हे जर असेल तर तुम्ही काय करू शकता मित्रांनो, तर तुम्ही या ठिकाणी लिपिक पदासाठी फॉर्म भरू शकता. तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर तुमचा झाला दुसरा फॉर्म लिपिक पदासाठी. तिसरा फॉर्म तिसरा फॉर्म आहे मित्रांनो ड्रायव्हर, वाहन चालक या पदासाठी. मग वाहन चालकला जर आपण बघितलं तर काय लागतंय मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर ही वाहन चालकची जागा आहेत. ओके, वाहन चालकला जागा कमी आहेत, फॉर्म पण कमी येतात, हे लक्षात ठेवायचं आहे. परंतु पगार जास्त आहे मित्रांनो, एकोणतीस हजार दोनशे म्हणजे लिपिक सारखा पगार आहे मित्रांनो याला, आणि ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत तुमचा पगार वाढत जातो. आणि त्यानंतर इथं काय पाहिजे आहे, कमीत कमी तुमचं दहावी शिक्षण पाहिजे आहे. ओके, आणि दुसरं म्हणजे तुम्हाला मराठी हिंदी भाषा लिहिता वाचता येणं आवश्यक आहे. आणि वयोमर्यादा एकवीस ते अडतीस वर्षापर्यंत तुमची वयोमर्यादा आहे. कास्टमध्ये असाल तर तुम्ही त्रेचाळीस वर्षापर्यंत सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे काय पाहिजे मित्रांनो, तर वाहन चालवण्याचा हलके आणि जड, हा ओके, हलके किंवा जड दोन्हीपैकी असेल एक, तर तीन वर्ष या ठिकाणी तुम्हाला ते वाहन चालवण्याचा अनुभव असायला पाहिजे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि सोबतच तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असणं सुद्धा या ठिकाणी गरजेचं आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आतापर्यंत आपण दोन फॉर्म पाहिले मित्रांनो. एक म्हणजे काय पाहिलं तर एक म्हणजे शिपाई पदाचा पाहिला, दुसरा म्हणजे या ठिकाणी लिपिक पदाचा पाहिला, तिसरा आता आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर तिसरा फॉर्म जो आहे तो कशाचा आहे मित्रांनो, तिसरा फॉर्म पण पाहिला. पहिला फॉर्म आपण ड्रायव्हरचा सॉरी ह्याचा पाहिला, शिपाईचा पाहिला सातवी पासवरून, दुसरा आपण लिपिकचा पाहिला ग्रॅज्युएशन आणि टायपिंगवरून, तिसरा फॉर्म या ठिकाणी आपण पाहिला मित्रांनो याचा ड्रायव्हिंगचा, जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असेल, तीन वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. चौथा फॉर्म मित्रांनो स्टेनोचा आहे. ओके, कशाचा आहे मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं स्टेनोग्राफर लोअर ग्रेडचा आहे, स्टेनोग्राफर लोअर ग्रेडचा आहे. जर तुमचं स्टेनो झालं असेल तर तुम्ही स्टेनोग्राफीसाठी या ठिकाणी काय करू शकता, फॉर्म भरू शकता. इथं पण जागा मित्रांनो चव्वेचाळीस चार आठ अशा आहेत, परंतु पेमेंट सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त म्हणजे या ठिकाणी एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे प्लस भत्ते बित्ते, म्हणजे स्टेनोला सगळ्यात जास्त या ठिकाणी पेमेंट आहे. जर तुमचा स्टेनोचा कोर्स झाला असेल, तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही स्टेनोसाठी अप्लाय करू शकता. वयोमर्यादा अगदी मागाच्यासारखीच असणार आहे. आतापर्यंत आपण काय पाहिले, चार फॉर्म पाहिले. पहिला आपण या ठिकाणी काय पाहिला मित्रांनो, तर पहिला या ठिकाणी आपण पाहिलेला आहे तर शिपाई भरतीचा. ठीक आहे, पहिला आपण काय पाहिला मित्रांनो, तर तुमचा दहावी पासवरून शिपाई भरती, सातवी पासवरून शिपाई भरतीचा पाहिला. दुसरा आपण या ठिकाणी तुमचा टायपिंगवरून जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, टायपिंग झालं असेल तर तो पाहिला. तिसरा फॉर्म तुमचा या ठिकाणी वाहन चालक ड्रायव्हरचा पाहिला, जर ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर तुम्ही भरू शकता. चौथा म्हणजे स्टेनो लोअर ग्रेडचा या ठिकाणी पाहिला. आता पाचवा फॉर्म मित्रांनो स्टेनोचाच आहे, परंतु तो काय आहे हायर ग्रेडचा आहे, स्टेनो हायर ग्रेड. आणि इथं सुद्धा जर जागा बघितल्या तर मित्रांनो जागा कमी आहेत, परंतु पेमेंट सगळ्यात जास्त, जेवढ्या आतापर्यंत आपण जाहिराती पाहिल्या सगळ्यात जास्त म्हणजे छप्पन हजार ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे पर्यंत या ठिकाणी तुम्हाला पेमेंट असणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमचं स्टेनो झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, यासाठी सुद्धा पात्र आहे, याचा पण फॉर्म भरू शकता. असे वेगवेगळे प्रत्येक याच्यासाठी एकच फॉर्म भरायचा आहे. आणि काय करायचं मित्रांनो, तर जर वेगवेगळे तुमच्याकडे पात्रता असेल तर वेगवेगळे या ठिकाणी पाच फॉर्म भरू शकता, पण प्रत्येकाचं एकच, म्हणजे शिपाईचा एकच भरायचा, स्टेनोचा एकच भरायचा, ड्रा ड्रायव्हरचा एकच भरायचा, लिपिकचा एकच भरायचा. ठीक आहे, असे या ठिकाणी आपल्याला करायचे आहेत. असे पाच फॉर्म तुम्ही या ठिकाणी भरू शकता. सगळं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे मित्रांनो, स्पष्टपणे या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे की कोणत्या तरी ओके एकाच ठिकाणी या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरायचा, म्हणजे एकतर मुख्यालय मुंबई ठिकाणी भरा, नागपूर खंडपीठ किंवा औरंगाबाद खंडपीठ असं या म्हणजे शिपाईसाठी एकच भरा, लिपिकसाठी एकच भरा म्हणजे दोन झाले तुमचे, त्यानंतर ड्रायव्हरसाठी एकच भरा म्हणजे तीन फॉर्म झाले तुमचे. जर तुम्ही स्टेनोसाठी असेल तर चार भरा लोअर ग्रेड, स्टेनो अपर ग्रेडसाठी एकाचे पाच फॉर्म भरा. ओके, हे तर संपलं. आता आता महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुमचं बदली कधी होते. तुम्हाला वाटलं की सर मी मुंबईला भरला पण मला आता नागपूर खंडपीठला परत जायचं आहे, मी तिकडे गेलो राहायला, आमचं सगळी फॅमिली तिकडे गेली, मला आता इथं काही करमना. मग तुम्ही काय करू शकता मित्रांनो, तर नियुक्तीनंतर नियुक्तीच्या दिनांकापासून पाच वर्षाची सेवा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला बदलीसाठी अर्ज करता येत नाही. म्हणजे पाच वर्ष जर तुमची या ठिकाणी सेवा पूर्ण झाली तर तुम्ही बदलीसाठी काय होता, पात्र होता. म्हणजे कमीत कमी पाच वर्ष तुम्हाला एकाच ठिकाणी राहणं आवश्यक आहे. त्यामुळे विचारपूर्वक या ठिकाणी फॉर्म भरा. ज्या पण ठिकाणी तुम्हाला वाटतं की मला फ्युचरमध्ये पाच वर्ष मी तिथे सेटलमध्ये राहू शकतो तर त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरा. ओके, बाकी तुम्हाला अभ्यासक्रम तर सगळीकडे सारखाच असणार आहे.
अशा पद्धतीने सगळे ऑथेंटिक आपण माहिती पाहिली मित्रांनो. फॉर्म कुठे भरावा, किती वर्षांनी बदली होती, एकूण पाच फॉर्म कसे बरोबर भरू शकतात, हे सगळं या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. तरी पण तुम्हाला काही डाऊट वाटला तर बिंदास तुम्ही करू शकता, परंतु तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ फॉर्म भरण्यापूर्वी मी दुसरा एक व्हिडिओ बनवलेला आहे आपला, जवळपास तीस मिनिटापेक्षा जास्त आहे, तर तो व्हिडिओ आवर्जून भरा मित्रांनो. त्यात फॉर्म कसा भरायचा, काय करायचं, सातवीचं मार्कशीट नसेल तर काय करायचं, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी त्यामध्ये इन्व्हॉल्व केलेल्या आहेत. हा व्हिडिओ पाहूनच अर्ज करा अशा नावानं हा फॉर्म आहे, हा व्हिडिओ आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तर तो सुद्धा आवर्जून या ठिकाणी पाहून घ्या. आणि तुम्हाला EXAMWADIवरती तर ट्रस्ट ठेवावंच लागेल मित्रांनो, कारण एवढे सगळे विद्यार्थी जसं की नीता जाधव आहेत सर, या ठिकाणी फक्त EXAMWADIमुळे पॉसिबल झालं, ओके, डायरेक्ट लिस्ट पाठवलेली आहे. असे भरपूर विद्यार्थ्यांनी वैशाली कदम या ठिकाणी पाठवलेलं आहे मित्रांनो, सर माझं सिलेक्शन झालं लिपिक म्हणून, ठीक आहे. त्यानंतर विशाल ओहळ यांनी पाठवलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं, ओके, म्हणजे या ठिकाणी भरपूर विद्यार्थी ज्या पद्धतीने पाठवत आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण जर बघितलं या ठिकाणी शरयू यांनी पाठवलेलं आहे की सर माझं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, ओके. त्यानंतर श्रद्धा यांनी पाठवलेलं आहे. असे भरपूर भरपूर. आणि यानंतर तुमचा नंबर असणार आहे जर तुम्ही या ठिकाणी प्रॉपर पद्धतीने अभ्यास केला, आपल्या नोट्सवरती विश्वास ठेवला, आपण ज्या प्रश्नपत्रिका तुम्हाला देतो आहे ते डेली तुम्ही सोडवल्या तर मित्रांनो तुम्हाला कुठलीही दुनियातली ताकद अडवू शकणार नाही, ओके. ज्या पद्धतीने या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो की बाबा सर या ठिकाणी आशा यांचं सिलेक्शन झालेलं आहे की सर तुमच्या नोट्समुळं मी एक्झाम पास झाले, junior clerk, okay, city civil court Mumbai या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालं. त्यांचा या ठिकाणी आपण डायरेक्ट बघू शकता मित्रांनो आशा सूर्यकांत साठे, ओके, त्यांचा या ठिकाणी नंबर सुद्धा बघू शकता, सिलेक्शन लिस्टमध्ये या ठिकाणी त्याचे मार्क सुद्धा बघू शकता. तर या पद्धतीने मित्रांनो तुमचं सुद्धा सिलेक्शन होणार एवढी मी या ठिकाणी यावर्षी सुद्धा मेहनत घेतोय, इवन थोडीशी जास्त घेतोय कारण कॉम्पिटिशन वाढलेली आहे, त्यामुळे त्याची जाणीव मला पण आहे. तर गेल्या वर्षीपेक्षा जास्त मेहनत आपण यावर्षी घेतो आहे. तुम्ही सुद्धा पूर्ण ट्रस्ट ठेवा, कुठेही भरकटू नका, फुल कॉन्फिडन्सने फुल विश्वासाने हा कोर्स मित्रांनो जॉईन करा. कुठेही तुम्हाला तुमचा एकही रुपया मित्रांनो इकडं तिकडं वाया जाणार नाही याची मी तुम्हाला विश्वास देतो. आणि पुरेपूर क्वालिटी कंटेंट तुम्हाला भेटणार, जे की एक्झाम तुम्ही क्रॅक करायला कुठलाही यामध्ये ड्रॉबॅक मित्रांनो आपण ठेवणार नाही. क्रॅक करणार म्हणजे करणार, मग ते शिपाई भरतीसाठी असू द्या, ओके सर या ठिकाणी माझं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, ओके, या पद्धतीने मेरिट लिस्टमध्ये माझं नाव आलेलं आहे. असे भरपूर भरपूर विद्यार्थी शिपाई असू द्या किंवा या ठिकाणी लिपिक असू द्या, सर माझं या ठिकाणी लिपिकसाठी सिलेक्शन झालं, ओके, असे भरपूर विद्यार्थी. आणि तुम्ही पुढचा नंबर असणार म्हणजे असणार, त्यामुळं तुम्ही ही जी ऑफर आहे त्या ऑफरचा लाभ घ्या मित्रांनो. फी वाढल्यानंतर घेण्यात काहीच मजा नाही. त्यामुळं ही जी दोनशे चाळीस आहे कधीही कोणत्या क्षणी मित्रांनो फी वाढेल, नऊशे नव्याण्णव होईल. तर तत्पूर्वी तुम्ही आज जर घेत असाल तर डायरेक्ट या ठिकाणी काय करा, पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी ॲड केलं जाईल. तुम्ही जर नंतर व्हिडिओ पाहत असाल तर एकदा कॉल करा किंवा विचारा व्हॉट्सअपला की सर ऑफर चालू आहे का, आणि त्यानंतर मग काय करा डायरेक्ट बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवा, तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड केलं जाईल. ठीक आहे, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक हक्काने करा मित्रांनो. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. डिस्क्रिप्शनमध्ये जे मोफत तुम्हाला प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत त्यासुद्धा आवर्जून पहा मित्रांनो, अत्यंत इम्पॉर्टंट आहेत, एक दिशा भेटेल तुम्हाला अभ्यासाला. धन्यवाद.